नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मुलांना सध्या सुट्ट्या सुरू आहेत आणि सुट्ट्या असल्यामुळे मुलांना रोज नवीन नवीन काहीतरी खायला पाहिजे असतं आणि नाश्त्याचे तेच तेच प्रकार खाऊन मुलं देखील कंटाळलेले असतात. सो आज आपण थोडीशी वेगळी रेसिपी ट्राय करणार आहोत. उत्तप्प्याचाच प्रकार आहे पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने. सो खायला देखील मस्त कुरकुरीत आणि टेस्टी असा हा प्रकार. यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचं आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाट्या तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन. याच वाटीने मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे एक वाटी दही. दही जास्त आंबट नकोय, सो दही आपल्याला इथे फ्रेशच घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे बारीक कट केलेला टोमॅटो, कोथिंबीर, बटाटा अशा पद्धतीने मी इथे किसून घेतलेला आहे आणि याला मी पाण्यामध्ये सोक करून घेतले जेणेकरून त्यातलं जे स्टार्च आहे ते निघून जावं. उभा चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, मिरची पावडर, हळद, जिरे. सो इथे आपण याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ, त्याचप्रमाणे बेसन आणि हे जे सुके मसाले आहेत ते आपण इथे आधी सर्वात आधी मिक्स करून घेणार आहोत. सो यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत किसून घेतलेला बटाटा. यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. त्याचप्रमाणे कांदा, कांदा तुम्हाला बारीक कट करून इथे घालायचा असेल तर तो देखील इथे घालू शकता, पण मी इथे असा उभा कांदा चिरून घेतलेला आहे, दिसायलाही छान दिसतो. सर्वात शेवटी आपण यामध्ये दही घालणार आहोत. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला हिरवी मिरची ॲड करायची असेल तर ती देखील इथे घेऊ शकता. सो अशा पद्धतीने आपण याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. साधारण दोन ते अडीच वाट्या पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं त्याच वाटीने मी इथे पाणी घेतलेलं आहे. सो इथे दोन ते अडीच वाट्या पाणी लागलेलं आहे. सो बॅटर इथे आपलं रेडी आहे. तर एक दहा मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत.
साधारण एक दहा मिनिटं झालेली आहेत. सो बॅटर इथे आपलं रेडी आहे. सो इथे आपण एक पॅन घेतलेला आहे, यावर आपण थोडंसं तेल स्प्रेड करून घेणार आहोत. सो तवा इथे गरम झालेला आहे, यावर आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. सो ज्यावेळी आपण हे बॅटर यावर स्प्रेड करतो त्यावेळेस गॅसची फ्लेम जी आहे ती मोठी ठेवायची, जेणेकरून याला छान अशी जाळी पडते. वा मस्तच, तुम्ही बघू शकता इथे छान अशी जाळी याला पडलेली आहे. सो आपण आता हे पलटून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूनी मस्त असं आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं यावर आपण तेल स्प्रेड करून घेणार आहोत. तुम्हाला इथे बटर वगैरे वापरायचं असेल तर बटर देखील इथे तुम्ही वापरू शकता. सो दोन्ही बाजूनी आपण मस्त असं खरपूस भाजून घेतलेला आहे. सो अशाच पद्धतीने सर्व धिरडे मी इथे तयार करून घेणार आहे. तुम्ही धिरडे म्हणू शकता किंवा उत्तप्पा म्हणू शकता. मस्त असा नाश्त्याचा हा प्रकार आहे. सो अशा पद्धतीने अगदी झटपट असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.